काही जणांचं प्रत्यक्षरित्या, काही अप्रत्यक्षरित्या योगदान लाभलेलं आहे. त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज या कार्यक्रमासाठी माननीय श्री जे उद्घाटक लाभले ते माननीय श्री भीमाशंकर सुभाष लखादिबे, सरपंच पाखरसांगवी, पाहुणे म्हणून लाभले माननीय श्री व्यंकटराव पन्हाळे, माननीय श्री धनंजय नागनाथ राऊत, माननीय श्री ओम भैया माळी व मिथुनराजे गायकवाड या सर्वांचं मी या आयोजन समितीतर्फे आभार व्यक्त करतो. तसंच हे विश्वकर्मा फंक्शन हॉल ज्यांनी आपल्याला या व्यासपीठासाठी उपलब्ध करून दिलं ते माननीय श्री अनंत पांचाळ यांचाही मी ऋणी आहे. मी परीक्षकांना विनंती करतो की त्यांनी नाव घोषित करावेत.
आजच्या निकालाचं वर्गीकरण आपण असं केलं होतं गुणांचं, पण एकूण 50 मार्क ठेवले होते. त्याच्यापैकी 10 10 10 स्वराला, तालाला 10, लयीसाठी 10 आणि सादरीकरणासाठी 10 आणि वेशभूषा असे 5 मुद्द्यांसाठी काढलं होतं. तर याच्यात काहींचा वादक चांगला होता, पण थोडं गाणं किंवा ताल इकडे तिकडे व्हायचं वगैरे असं बघून आम्ही निकाल दिला आहे. बघूया आता तुम्हाला काय वाटतं.
सर्वांच्या अनुमतीने, परीक्षकांच्या अनुमतीने संयोजन समितीत आज सकाळपासून सूत्रसंचालक म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली होती, ती पार पाडत असताना त्यांच्या अनुमतीने मी प्रथम, द्वितीय व तृतीय जे भजनी मंडळ आलेलं आहे त्यांची घोषणा करतो. सर्व तृतीय जे भजनी मंडळ आलंय माहेश्वरी भजनी मंडळ, नारायण नगर लातूर, मी त्या भजनी मंडळाला पारितोषिकासाठी व्यासपीठावर आमंत्रित करतो. हे तृतीय जे पारितोषिक आहे ते रोख 4000, सावता महाराज चरित्र ग्रंथ, सावता महाराज प्रतिमा व श्रीफळ पुष्पगुच्छ असं या बक्षिसाचं स्वरूप आहे. मी खंडू महाराज औशेकर व त्यांची धर्मपत्नी सौ कमलताई खंडू माळी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या हस्ते हा पुरस्कार, हे तिसरं बक्षीस माहेश्वरी भजनी मंडळाला द्यावं ही विनंती. माहेश्वरी भजनी मंडळ, नारायणनगर लातूर, तृतीय क्रमांक यांनी पटकावलेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. माहेश्वरी भजनी मंडळ, नारायणनगर लातूर, तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
पुनश्च एकदा माहेश्वरी भजनी मंडळाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. पंढरीनाथ महाराज की जय. यानंतर सर्व द्वितीय पारितोषिक गेले माऊली भजनी मंडळ नारायणनगर लातूर. मी माऊली भजनी मंडळ नारायणनगर लातूर यांना व्यासपीठावर येण्याचं विनंती करतो. द्वितीय पारितोषिक आहे रोख 7000, सावता महाराज चरित्र ग्रंथ, सावता महाराज प्रतिमा व श्रीफळ पुष्पगुच्छ असं स्वरूप आहे. अजित कोकरे, सुनील माळी, पवनदादा माळी.
सर्व आयोजन समितीतील सर्वजण अभिजित, वामन, अंकुश, शुभम भंडारे, सुजित माळी, अजित कोकरे, त्याचप्रमाणे सर्व परीक्षक, त्यानंतर दिवसभर सूत्रसंचालन करणारे आमचे अण्णा पेटकर यांना विनंती करतो की त्यांनी बक्षीस देण्यासाठी समोर जायचं आहे.
हे द्वितीय रोख पारितोषिक माननीय श्री भीमाशंकर अप्पा लखादिवे, सरपंच पाखर सांगली यांनी दिलेलं आहे. कैलासवासी सुभाष दादाराव लखादिवे यांच्या स्मरणार्थ सरपंच भीमाशंकरजी लखादिवे यांनी हे द्वितीय पारितोषिक आपल्याला देऊ केले. माऊली भजनी मंडळ नारायणनगर सावता महाराज प्रतिमा श्रीफळ व पुष्प. मी माननीय श्री सुरेशजी लांडगे व सर्व मंचावर उपस्थित असणाऱ्या मान्यवरांना विनंती करतो की हे प्रथम पारितोषिक देऊन विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळाचा अभिनंदन करावं.
ज्यांनी हे प्रथम बक्षीस दिले ते दरवर्षी राज्यस्तरीय भजन स्पर्धा आयोजित करतात. त्या भजन स्पर्धेचं आयोजन माननीय श्री सुरेशजी लांडगे, मानव सेवा सेवा उदगीर व सर्व मान्यवर यांच्या हस्ते प्रथम पारितोषिक देण्यात येत आहे. विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ, आपलं खूप खूप अभिनंदन आणि तुमच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सर्व स्पर्धकांचे खूप खूप आभार व शुभेच्छा. सर्व स्पर्धकांनी जागेवर बसून घ्यायचे.
सकाळी 11 वाजल्यापासून या सांप्रदायिक भजन स्पर्धेचा कार्यक्रम सुरू आहे. या स्पर्धेचं बक्षीस वितरणही झालेलं आहे. सर्व विजेत्या स्पर्धकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सर्वात महत्त्वाचं, या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्वच भजनी मंडळांचं अगदी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आणि त्यांचं अभिनंदन. पारितोषिक कुणाला मिळालं हे फार महत्त्वाचं नाही, नामाची साधना या ठिकाणी झालेली आहे आणि नामाचं महत्त्व महाराज एका अभंगामध्येच सांगतात, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. आणि म्हणून या ठिकाणी दिवसभर झालेली नामसाधना, या नामसाधनेमध्ये ज्यांची श्रवण भक्ती झालेली आहे, कारण नवविधा भक्तीपैकी ती सुद्धा एक भक्ती फार श्रेष्ठ. आणि म्हणून या निमित्तानं नामचिंतन झालं, श्रवण भक्ती झाली, आपल्या सर्वांचा सहभाग या ठिकाणी मिळाला. विशेष करून हरिभक्तपरायण खंडू महाराज औसेकर त्यांचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं अगदी मनपूर्वक त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. कार्यक्रमाची योजना संयोजन करणं फार सोपं नाही, परंतु बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा म्हणजे माणसाकडे किती आहे याला महत्व नाही, भरगच्च भरलेलं आहे. रेड पडल्यानंतर नोटा जाळल्या जातात, परंतु सत्कार्याला मदत करणारे फार कमी आहेत.
आणि म्हणून अशा प्रसंगी ज्यांनी ज्यांनी सहकार्याचं योगदान दिलं त्यांचंही मनापासून आभार. सर्वांना मी एवढंच सांगेन की या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या संस्कृतीचं जतन होत आहे. ज्या ज्या घरामध्ये नामसाधना होते त्या त्या घरातल्या वयोवृद्धाला कधीही वृद्धाश्रमात जाण्याची पाळी येणार नाही. आणि म्हणून या संप्रदायाचं जे महत्व आहे, ज्यांच्या घरात संप्रदाय आहे त्या घरातला संसार सुखी आहे. आणि म्हणून या निमित्तानं अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक आपण सर्वजण मिळून हा संप्रदायाचा विस्तार भविष्यात करत राहू एवढंच बोलतो. आणि पुन्हा एकदा या स्पर्धेसाठी अनेक जण आले गेले, दिवसभर जे बसले ते दोन परीक्षक, दोघ जण व्हिडिओ करणारे, आमचे लिंबराजी असतील, पांचाळ असतील, कारण आदिनाथजी कुटे आणि वैष्णवजी देवसरकर त्यांनी अत्यंत परिश्रमपूर्वक दिवसभर म्हणजे 7 तास जागेवर बसून परीक्षण करणं एवढं सोपं नाही. साऊंड सिस्टीम सर्वांनाच मनापासून धन्यवाद देऊन मी माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.